संघम फौंडेशन कोल्हापूर.
फुले, शाहू, आंबेडकर, साठे प्रतिष्ठान कोल्हापूर.
सन्मानपत्र. आदरणीय आयुष्यमान सुजाता संपतराव गायकवाड, शिक्षण विस्तार अधिकारी, पंचायत समिती करवीर, राहणार कोल्हापूर.
जन्मताच शिक्षणाचे बाळकडू आई वडिलांच्याकडून मिळाल्यामुळे
आपण D.Ed., BA, MA, B.Ed., M.Ed. अशा शिक्षणाने उच्च विभूषित आहात.
16/1/1986 साली विद्यामंदिर शिपूर तर्फ आजरा या शाळेतून आपल्या ज्ञानदानाच्या कार्याची मुहूर्तमेढ रोवली गेली.
शिक्षण खात्यातील नावाजलेले आदर्श प्रशासकीय अधिकारी, प्रेरणादायी व प्रसिद्ध लेखक, व्याख्याते
आदरणीय संपतराव गायकवाड साहेबांचे आचरण, संस्कार व आदर्शातून उर्मी घेऊन तुम्ही ज्ञानदानाच्या कार्यात
स्वतःला इतकं झोकून दिलं की विद्यार्थ्याच्या जीवनात अंधारावर प्रकाश टाकण्याचं,
अज्ञानावर ज्ञानाची ज्योत पेटवण्याचं कार्य अविरत करीत राहिला.
विद्यामंदिर शिपूर,
कुमार विद्यामंदिर वाशी या शाळेतून आदर्श अध्यापिका,
विद्यामंदिर बेले,
विद्यामंदिर हळदी, कुमार विद्यामंदिर वाशी या शाळेतून पदवीधर अध्यापिका
विद्यामंदिर कांडगाव आणि 2023 पासून पंचायत समिती करवीर येथे शिक्षण विस्तार अधिकारी म्हणून शैक्षणिक गुणवत्ता वाढवण्याचा बहुमान आपण मिळवला आहात.
शिष्यवृत्ती परीक्षा व प्रज्ञाशोध परीक्षा मार्गदर्शनातून कित्येक विद्यार्थी राज्य गुणवत्ता यादीत आणण्याचे तुमचे कौशल्य वाखाणण्यासारखेच आहे.
आज तुमचे अनेक विद्यार्थी वेगवेगळ्या पदाच्या यशो शिखरावर आहेत.
हे तुम्ही शिकवलेल्या कष्टाचे, मेहनतीचे, इमानदारीचे फळ आहे.
शांत, निगर्वी, कार्यतत्पर, संवेदनशील, गुणवंत, सहिष्णुवंत,
संयमी, कर्तव्यदक्ष, कनवाळू, विचारवंत, बुद्धिवंत, प्रतिभावंत अशा बहुगुणाने संपन्न असे आपले व्यक्तिमत्व भारावलेले आहे.
देशाची नवी पिढी निर्माण करणाऱ्या आपण खऱ्या अर्थाने शिक्षिकारूपी शिल्पकार आहात.
शिक्षिकारूपी शिल्पकार म्हणजे शिक्षणाच्या सुसंस्काराने मानवी मनाचे अनुपम लेणे घडवणारे,
विद्यार्थ्यांच्या भविष्याला आकार देणाऱ्या,
कोवळ्या विद्यार्थ्यांच्या शिल्पात जीवन ओतून आकर्षक सुंदर शिल्पकृत्या बनवणारे,
उदबत्तीसारखं जळायचं,
चंदनासारखं झिजायचं,
कापरासारखं खपायचं आणि अज्ञानाचा अंधार दूर करायचा.
ज्योतीसारखं उजळायचं, आपल्या कार्यानं आणि नैतिक मूल्यानं आपलं जीवन उत्तुंग बनलं आहे याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे.
आपलं कार्य चिरंतन राहिलं पाहिजे.
प्रत्येकाच्या स्मृतीच्या कुपीत ती कस्तुरी साठली गेली पाहिजे.
म्हणून दिनांक 31/5/2025 सेवानिवृत्ती दिनाचे औचित्य साधून
आमच्या आदरयुक्त भावना व्यक्त करण्यासाठी
हे मानपत्र आदर्शपूर्वक व सन्मानपूर्वक प्रदान करीत आहोत.
आपल्या जीवनातील पुढील वाटचालीस आपल्या हातून शैक्षणिक, सामाजिक, मानवतावादी कार्य घडण्यासाठी
आपले आयुष्य सत्कारणी लाभो ही सदिच्छा व मनःपूर्वक अनंत हार्दिक मंगल कामना. दिनांक 31/5/2025.
उपाध्यक्षा आयुष्यमती अलका सुनील कारंजकर.
अध्यक्ष आयुष्यमान सुनील रामचंद्र कारंजकर.
त्याचबरोबर कुमार विद्यामंदिर वाशी शाळेतील आमचे सहकारी आदरणीय अशोक पाटील सर, त्याचबरोबर आमचे गोरखनाथ पाटील सर, आमच्या कुमार विद्यामंदिर वाशी आणि आमच्या संघम फाउंडेशन आणि फुले शाहू आंबेडकर साठे प्रतिष्ठानच्या वतीनं या ठिकाणी आम्ही सेवानिवृत्ती निमित्त या ठिकाणी मानपत्र देऊन आम्ही सत्कार या ठिकाणी करत आहोत.
धन्यवाद.
धन्यवाद.